देशात इतके दिवस टूल किट हा शब्दप्रयोग Congress आणि त्यांच्या सिस्टीमबद्दल केला जात होता, पण आता मात्र हेच टूल किट संघाच्या परिवारालाही लागू होतंय असं सध्याच्या एका महत्त्वाच्या घडामोडीतून स्पष्ट होतंय. सरसंघचालक डॉक्टर Mohan Bhagwat यांनी वयाच्या 75 नंतर जबाबदारी पुढील पिढीकडे सोपवावी असं एका कार्यक्रमात वक्तव्य केलं आणि त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे Nitin Gadkari यांनी देशात श्रीमंत अधिक श्रीमंत आणि गरीब अधिकच गरीब होत असल्याबद्दल चिंता देखील व्यक्त केली. असं असताना दुसरीकडे दिल्लीतल्या राजकीय वर्तुळात पंतप्रधान पदाबाबत जोरात चर्चा सुरू आहे. पण प्रश्न असा आहे की Mohan Bhagwat यांचं हे विधान कोणासाठी होतं आणि हे सगळं अचानक का बोललं जातंय आणि यातून पुढे काय चित्र उभं राहू शकतं, यावरती आज आपण सविस्तर आणि अभ्यासपूर्ण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. इतके दिवस टूलकिट हा शब्द फक्त Congress विरोधक आणि किंवा त्यांच्या सोशल मीडिया इकोसिस्टीमसाठी भाजपकडून वापरला जात होता, पण अलीकडच्या काळामध्ये संघ परिवारातही टूलकिट ऍक्टिव्ह असल्याचं स्पष्ट दिसतंय. याला कारण ठरलंय सरसंघचालक डॉक्टर Mohan Bhagwat यांचं सध्याचं सूचक वक्तव्य. त्यांनी जे वक्तव्य केलंय ते पुन्हा एकदा मी रिपीट करते. त्यांनी सांगितलं की वयाच्या 75 नंतर जबाबदारी ही पुढच्या पिढीकडे सोपवावी. हे वक्तव्य नेमकं कोणासाठी होतं हा प्रश्न आता चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. भागवत हे मोदींपेक्षा फक्त 6 ते 7 दिवसांनी मोठे आहेत. मग हा इशारा स्वतःकडे होता की मोदींकडे? संघाच्या अंतर्गत वर्तुळातही या प्रश्नावरती गुंतागुंत आहे. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी देशात श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी वाढत असल्याचं सांगितलं. हीच बाब Rahul Gandhi गेले अनेक वर्षांपासून बोलत आले. म्हणजेच गडकरींनी अप्रत्यक्षपणे सरकारच्या ध्येय धोरणावरच बोट ठेवलं असं मानलं जात आहे. हे वक्तव्य आणि त्यानंतरचं राजकीय वातावरण हे सगळं कुठे इशारा करताय या चर्चेने आता जोर धरलाय. भागवत यांच्या वक्तव्यानंतर एक चर्चा जोर धरतीये, ती म्हणजे पुढचं नेतृत्व नवं पाहिजे का? मोदी यांचा कार्यकाल आता 2 टर्म नंतर थांबवायचा का? भागवत यांच्या वक्तव्यातून संकेत मिळतो का की संघाला नवं नेतृत्व हवंय? भागवत यांच्या वक्तव्याचे अर्थ अनेक अंगांनी काढायला निश्चितच वाव आहे. पहिला मुद्दा, राजकीय नेतृत्वात बदलाची सूचकता. हे वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजपमधील इतर वयोवृद्ध नेत्यांशी जोडून पाहिलं जात आहे. मोदीजींचं वय सध्या 75च्या उंबरठ्यावर आहे. ते लवकरच 75 पूर्ण करतील. त्यामुळे आता नेतृत्व तरुणांकडे सोपवण्याची वेळ आली आहे असा अप्रत्यक्ष संदेश दिला गेला आहे का? आणि भाजपच्या 75 वर्षानंतर सक्रिय राजकारणातून निवृत्ती या अलिखित धोरणाची आठवण संघाकडून पुन्हा एकदा केली जात आहे का? हेही मुद्दे चर्चिले जात आहेत. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे भाजपामधील अंतर्गत शक्ती संघर्षावरील संकेतांचा. पंतप्रधान पदाच्या उत्तराधिकारी पदावरून आतल्या गोटात चाललेल्या हालचालींमध्ये संघाला गायडिंग फोर्स म्हणून पुन्हा दिसण्याचा प्रयत्न आहे का? की संघाकडून काही नवे नेतृत्व जसे योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस अशा इतर संभाव्य नेत्यांना वर आणण्यासाठी विचारमंथन सुरू आहे का?
ही देखील चर्चा आता सुरू झाली आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे राष्ट्रवादीतील सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांच्या निवृत्तीच्या चर्चांशी हे वक्तव्य जुळवून पाहिलं जात आहे. Nitin Gadkari जे संघाच्या अधिक जवळ आहेत आणि तुलनेने तरुण देखील आहेत, अशा नेत्यांना पुढे आणण्याची नरम सूचना असल्याचंही बोललं जात आहे. आणि यातील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मिशन 2029चा विचार. 2029 मध्ये मोदीजी निवडणूक लढवणार नाही असं ग्राह्य धरून भाजप संघ नव्या चेहऱ्यांना तयार करत आहे का, या प्रश्नालाही वाव आहे. पुढची पिढी तयार करायची असेल तर आजच जबाबदाऱ्या द्यायला हव्यात, हा व्यापक संदेश दिला जातोय. Nitin Gadkari हे संघाच्या मुळातून आलेला नेता आहेत. त्यांचे संघाशी अजूनही प्रभावी नातं आहे. ते थेटपणे कधीच पंतप्रधान पदाची इच्छा व्यक्त करत नाहीयेत, पण त्यांनी वेळोवेळी आपल्या भाषणातून तसे संकेत मात्र दिलेत. विकासाच्या मुद्द्यावर ते नेहमीच सरकारला थोडंसं कडवट सांगत राहतात. संघाच्या काही ज्येष्ठ नेत्यांना गडकरी हे स्वच्छ आणि स्वीकार्य चेहराही वाटतात, पण दिल्लीच्या सत्ता केंद्रात आणि त्याचबरोबर भाजपच्या आतल्या गोटात गडकरींची ही सुप्त इच्छा काहींना अजिबातच रुचत नाही. गडकरी हे विकासाची दृष्टी असलेले नेते आहेत. त्यांच्या क्षमतांबद्दल फार कोणाला शंका नाहीये, पण ते Congress, शरद पवार यांच्यासोबत मैत्री जाहीरपणे मान्य करतात. ते म्हणतात ते सत्तेत असताना आमची चार कामं करतात, आम्ही सत्तेत असताना त्यांची चार कामं करतो. हे लॉजिक आणि Congress पवारांशी असलेली मैत्री संघाला मान्य आहे का? कारण Congress काय आणि पवार काय, कोणीच राष्ट्रप्रथम या तत्वावर अखंडतेने काम केलेलं नाहीये. मग संघाच्या राष्ट्रप्रथम या ध्येयाचं काय? संघात देखील नेतृत्व बदलाची तयारी सुरू झाल्याचंही गेली काही दिवस बोलले जात आहे. कारण Mohan Bhagwat देखील 75ीत आहेत, म्हणूनच ते पुढील नेतृत्व आणण्याचा विचार करत असतील. म्हणूनच भागवतांचं हे वक्तव्य फक्त राजकीय नाहीये, तर स्वयंसेवकांसाठीही एक संदेश असू शकतो की वयाचं भान ठेवून कार्य बदलत चला. म्हणूनच भागवत स्वतःही भविष्यात उत्तरदायित्व इतरत्र सोपवण्याचा विचार करत असतील, ही देखील शक्यता नक्कीच आहे. भागवतांचं हे वक्तव्य निव्वळ मार्गदर्शन आहे का की स्ट्रॅटेजिक संकेत सूचक, हे येणाऱ्या काही महिन्यात संघ आणि भाजपच्या हालचालीवरती अवलंबून असेल. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, ती म्हणजे हे वक्तव्य एक राजकीय सिग्नल आहे आणि त्याची दखल सर्वच पक्ष, खास करून भाजप गांभीर्यानं घेत आहे. सध्या पंतप्रधान बदलण्याच्या चर्चांमागे टूलकिट कुणाचं आहे हे स्पष्ट नाही, पण हे नक्की दिसतंय की संघ आणि सरसंघचालक दोघंही नव्या रणनीतीचा विचार करत आहेत. गडकरींचं नाव पुन्हा चर्चेत येणं, भागवत यांचं वक्तव्य या गोष्टी पुढे जाऊन मोठा राजकीय संकेत देऊ शकतात, पण अंतिम निर्णय काय होईल हे अजूनही पूर्णतः गुपित आहे. एक गोष्ट नक्की, पुढच्या काही महिन्यात या विषयावरून मोठे राजकीय वारे वाहणार आहेत. तुम्हाला हा विषय कसा वाटला? पंतप्रधान बदलायचा आग्रह कोणाचा आहे? याबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच इंटरेस्टिंग राजकीय चर्चांसाठी विश्लेषण Vibes या आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.